स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल ही लोक आहे आणि हा जो परिसर आहे तो सिंहगड पोलीस ठाण्याचा परिसर आहे. सिंहगड पोलीस ठाण्याच्या आवारात ही सर्व लोक जी आहेत ती एकत्र जमली आहेत आणि यांचं म्हणणं असं आहे की प्रसिद्ध नृत्यांगना gautami patil त्यांना या ठिकाणी आणलं जावं. आणि याचं कारण म्हणजे 30 सप्टेंबरच्या पहाटे पुण्यातील नवले पुलाजवळ एक अपघात झाला आणि ज्या गाडीनं अपघात झाला ती गाडी gautami patil यांच्या नावावर आहे. gautami patil यांच्या नावावर असलेल्या या वाहनानं एका रिक्षाला धडक दिली. या रिक्षात असलेली एक व्यक्ती जखमी झाली. 30 तारखेला हा अपघात झाला. त्यानंतर मध्ये 2 दिवस उलटले, मात्र पोलिसांकडून कुठलीही कारवाई केली जात नाही असा यांचा आरोप आहे आणि यासाठीच हे लोक जे आहेत या ठिकाणी जमलेत. पोलीस ठाण्यासमोर हा संपूर्ण मॉब तुम्ही पाहू शकता. या अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे काही नातेवाईक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांची मागणी नेमकी काय आहे ते. आता तुम्ही त्यांचे भाऊ आहात का, कोण आहेत? या इकडे एक मिनिट इकडे.
कारवाईची मागणी म्हणजे
काय झालं नेमकं, काय तुमचं नेमकं काय झालं, तुमची मागणी काय ते?
आमचं म्हणणे एकच आहे, आमची मागणी अशी आहे की आमच्या भावाला जर पहाटे 3 वाजता जाऊन 10 रुपयाच्या पॅसेंजर साठी तो रोडवर उभा राहतोय आणि गाडी उभी ठेवलेली, ही गाडी मागून येते, डायरेक्ट गाडीला ठोकून जाते, ठोकून जाते.
इकडे इकडे असं इकडे इकडे बघा. हा
त्यानंतर गाडी 3 पलटे खाऊन भाऊ तिथं गाडीच्या खाली पडलाय.
हा
तिथलं गाडीतनी माणसं उतरतात, ती निघून जातात पळून. अर्ध्या तासांनी माणूस येतोय, गाडी घेऊन जातोय आणि हा माणूस माशासारखा तडफड करतो, त्याला कोणी उचलना.
बरं बरं
आज रिक्षावाल्यांनी जर मदत केली नसती तर माझा भाऊ मेला असता.
बरं.
हा, आज जर समजा gautami patil असू किंवा तो ड्रायव्हर असू, त्यांना एखादा भाऊ असेल किंवा त्याच्यावर जर वेळ आली असती किंवा ह्या एवढे अधिकारी आहेत यांचा पोरगा जर तिथं असता तर ह्यांनी तिला गचंडी धरून आणली असती का नसती?
तुमची मागणी काय? आता पोलिसांनी जो कोणी ड्रायव्हर होता त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय,
अजून ते वक्की आहे का नाही हे कुणी सांगितले?
मग तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की तो ओरिजिनल ड्रायव्हर नाही, त्यांनी गाडी ज्या टायमाला गाडी टोचन करून आणली त्या टायमाला दुसरा ड्रायव्हर आणला आणि दुसरा ड्रायव्हर आणूनच त्यांनी आहे ना की त्या ड्रायव्हरची मेडिक्लेम काय कुठल्या गोष्टीची प्रोसिजर झाली हे आम्हाला दाखवलीच नाही.
अच्छा,
आणि आमची मागणी काय होती की समजा कात्रज बसनी गाडी आलेली, त्या कात्रज बोगद्याच्या तिथं पण सीसीटीव्ही कॅमेरे, अख्ख्या हायवे रोडला सीसीटीव्ही कॅमेरे, पुण्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते आणि तुम्ही सांगता की हे बंद आहे ते बंद आहे, इकडं माणसं नाही तिकडं माणसं नाही किंवा बाहेर गेला, हे कशासाठी?
ओके, अच्छा. नाही, पण तुम्ही आता या ठिकाणी गौतमी पाटीलला आमच्या समोर असं म्हणताय, अशी तुमची मागणी आहे, ते नेमकं कारण काय, तिला या ठिकाणी कशा आणायचं?
हा बरोबर आहे. तिला या ठिकाणी कशा तिच्या नाव गाडी आहे, तिने आमच्या माणसाचा जीवावर हानी केलेली आहे, मग तिला काहीतरी कायद्याने झालं पाहिजे ना की बाबा तू अशी नशात रोज 10 गाड्या घेशील आणि 10 गाड्यांनी माणसं मारशील, मग तुला परवानगी दिली आहे का?
बरं,
मग मी पण उद्या आहे ना तिथे एखाद्या डोक्यात दगड घालतो आणि म्हणून चुकून पडली, मी येणार आहे, हे
ओके, बरं, ओके ओके.
तर आपण पाहू शकता 30 सप्टेंबरच्या पहाटे हा अपघात घडला. या ठिकाणी ज्याने हा अपघात म्हणजे ज्याच्या गाडीनं हा अपघात झाला त्या ड्रायव्हरच्या विरोधात या पुण्यातील सिंहगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे. मात्र या ठिकाणी जे लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याच्या नावावर ही गाडी आहे त्या gautami patilला इथं आणावं आणि त्या गाडीत आणखी कोण कोण होतं याची सखोल चौकशी केली जावी अशी यांची मागणी आहे. मावशी, कोण होतं त्या अपघातात जखमी झालेला कोण आहे?
माझा पुतण्या आहे.
काय झालं नेमकं?
आता ऍक्सिडेंट पहाटे झालेला आहे तिथे, तेव्हा आम्ही घरात होतो, त्याच्यामुळे तिथं नक्की नेमकं काय झालं हे माहिती नाहीये. पण नंतर आम्हाला फोन आले सगळीकडनं, तेव्हा कळालं आम्हाला की असं असं भयानक ऍक्सिडेंट झालेला आहे म्हणून.
ओके, कोण कोण होता, त्याचं नाव काय? जो जखमी झाला त्याचं नाव काय?
जखमी झाले ते माझे वडील आहेत, त्यांचं नाव सामाजी विठ्ठल मरगळे. दीनानाथ हॉस्पिटल इथे त्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे. त्या व्यतिरिक्त मला हे सांगायचंय, जे पोलिसांकडे असा कोणताच ठोस पुरावा नाहीये, I witness व्यतिरिक्त असा कोणताच ठोस पुरावा नाहीये की ज्यात हे क्लिअर होईल की gautami patil मॅडम त्या गाडीत नव्हत्या आणि जो आरोपी आता पोलिसांनी जमा केलेला आहे त्या आरोपी तो तिथं ऍक्च्युअल प्लेस मध्ये होता. असा कोणताच पुरावा, असा कोणताच सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांकडे नाहीये.
ओके, नाही परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केला. पोलिसांचं असं म्हणणं आहे की ज्यानं जो हा गाडी चालवत होता त्याच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला असं पोलिसांचं म्हणणं आहे.
तो ऍक्च्युअल आरोपीच नाहीये, कारण की I witness जे मला येऊन सांगितलं, जे सकाळी त्या परिस्थितीत तिथे जे माझ्या वडिलांना घेऊन आले होते त्यांनी जे स्टेटमेंट मला दिले, त्यांनी जे स्टेटमेंट नंतर पोलिसांना दिले आणि नंतर जे स्टेटमेंट त्यांनी चार लोकांमध्ये बोलले ते पण मला माहिती आहेत.
बरं,
आणि जो ऍक्च्युअल आरोपी होता तो काय बोलला, काय काय बोलला, त्यांनी कोणाकोणाची नावं घेतली, त्यांनी कशा प्रकारे दबाव त्यावेळीही तिथे दिला, त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. आणि पंचनामा व्हायच्या आधी ती गाडी तिथून टो करून कोण घेऊन गेलं आणि तो टो करून घेऊन गेला तर तो कुठं घेऊन गेला आणि मग ती गाडी पोलिसांना सापडली कुठे, याचा कशाचाही संदर्भ कुठेच लागत नाहीये.
ओके
तो संदर्भ समोर आणा.
ओके, तर आपण पाहू शकता ही जी घटना घडली त्या ज्या ड्रायव्हर विरोधात गुन्हा दाखल केला तो ड्रायव्हर तो नव्हताच, त्याऐवजी दुसराच कोणीतरी होतं असा यांचा आरोप आहे आणि त्यामुळे त्या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी केली जावी अशी मागणी जी आहे ते हे सर्व नागरिक करताना दिसत आहेत. जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव काय होतं
सामाजी विठ्ठल मरगळे.
आणि हे आता हे कोण आहे, कुठून आहे सगळे हे?
हे माझी सगळी फॅमिली आहे, ही
सगळे फॅमिली, सगळे नातेवाईक
अच्छा,
फॅमिली आहे माझी.
आहेत, पाहुणे, त्याच्यात इतर कोणीही नाहीये.
आम्ही दोन दिवस आमच्या पेशंटची हालत खूप क्रिटिकल असल्यामुळे आम्ही पूर्ण फोकस हा पेशंटवर केला होता. याचाच हलगर्जीपणाने सगळा विचार आपल्या प्रशासनाने केलाय, त्यामुळे त्यांना असं वाटलं आम्ही सामान्य तर काही करू शकत नाही. पण आज ही वेळ आलेली आहे जिथं आम्हाला आमची एकजूट दाखवावी लागते आणि एक सामान्य माणूस पैशाच्या दबावाखाली आणि राजकीय दबावाखाली न येता काय काय करू शकतो हा आज माझा समाज आणि माझी फॅमिली दाखवणार आहे त्यांना.
ओके, पाहू शकता जे रिक्षा चालक या अपघातात जखमी झाले त्यांचे हे नातेवाईक आहेत, म्हणजे त्याच परिसरातले भावकी गावकी किंवा गावात राहणारे सगळे रहिवासी आहेत. आणि जो मूळ ड्रायव्हर होता ज्याने हा अपघात केला त्यांना समोर आणावं अशी मागणी केली जात आहे. आणि खरं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात आता 2 दिवस उलटले तरी अद्यापही ज्या प्रसिद्ध नृत्यांगना gautami patil यांच्या नावावर जी गाडी आहे तिच्याकडे अद्याप चौकशी का केली नाही अशी देखील यांची मागणी आहे. या ठिकाणी काही शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी देखील आहेत, ते देखील या गावकऱ्यांसोबत या ठिकाणी एकत्र जमा झाले. काही नेमकं म्हणणं काय, गौतमी पाटीलला या ठिकाणी हजर करा किंवा तिला आमच्या समोर आणा अशी जी मागणी केली जाते ती मागणी नेमकी कशासाठी आहे?
कसं झालं की 30 तारखेला हा अपघात झाला. 3 दिवस ही मुलगी हेलपाटे मारत होती आणि ती कंटाळली शेवटी. मग तिने संपर्क साधला की ताई असं असं झालेलं आहे, याच्यात आम्हाला काहीतरी न्याय मिळवून द्या की आमच्यासाठी निदान उभे राहा. गरीबाला कोणी वाली नसतो खरं बघायला गेलं तर. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी इथे आलो. सगळी परिस्थिती पोलिसांकडून समजून घेतली, यांच्याकडनं समजून घेतली, पण खूप विसंगती आहे यांच्या बोलण्यामध्ये, त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. कारण अपघातग्रस्त गाडी जी होती ती टो करण्यासाठी कोणी फोन केला होता त्या टो करणाऱ्या सर्व्हिस सेंटरला?
नाही, तुम्हाला पोलिसांच्या जबाबात विसंगती आहे असं म्हणताय, नेमकं तुम्हाला काय चुकीचं वाटतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित त्याचा तपास केला गेलेला नाहीये. यामध्ये जी गाडी टो करून नेली अपघाताच्या जागेवरनं, तर ती नेमकी कोणी केली आणि कोणी त्यांना फोन केला? मग नेमका फोन ज्यांनी केला तो होता का अजून तिसराच कोणीतरी यांनी आरोपी म्हणून पकडलेला आहे? हा सगळा वेगवेगळा विषय आहे पूर्णपणे आणि तो सत्य समोर आला पाहिजे इतकंच या घरातल्या लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जे आहे ते सत्य समोर आणा. आणि जी गौतमी पाटीलला 30 तारखेला नोटीस दिली आहे असं साहेबांचं म्हणणं आहे, तर 30 तारखेला दिल्यानंतर आज 3 दिवस होऊन गेले तरी सुद्धा ती इथे आली नाहीये. म्हणजे तिन्ही पोलिसांना पण हलक्यात घेतलेलं आहे आणि ह्या केसला सुद्धा हलक्यात घेतलंय की
आम्ही मध्यमवर्गीय माणसं ह्या डिपार्टमेंट.
थांबा, एक मिनिट.
यामध्ये गौतमी पाटीलच्या नावावरती गाडी आहे, तिच्या गाडीमुळे एका व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आज तो मृत्यूशी झुंज देतोय दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. असं असताना एक संवेदना, एक माणूस म्हणून संवेदना, तू कलाकार आहेस ना, तू तुझी कला सादर करतेस ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचा बिहार तू करूनच ठेवलेला आहेस ना, पण निदान निदान संवेदना एक माणूस म्हणून दाखव, एवढीच यांची अपेक्षा आहे की तू एकदा येऊन बघ ह्या घरातल्यांचे काय हाल आहेत. अशा पद्धतीने तुझ्याकडे 10 गाड्या असतील, त्याच्यावरती कुठले कुठले वेगवेगळे ड्रायव्हर असतील, मग तुम्ही त्या लोकांना उडवणार का रस्त्यावरच्या सामान्य माणसांना?
ओके, अच्छा,
तुम्हाला अधिकार दिलाय का? हेच जर सामान्य कुटुंबातलं जर घडलं असतं ना तर पोलिसांनी 10व्या मिनिटाला इथे हजर केलं असतं. पण आज तिच्या डोक्यावरती पुढाऱ्यांचा हात आहे, वेगवेगळे फोन यांना येत आहेत, त्यांचा दबाव आहे, म्हणून केवळ 3 दिवस झाले तरी सुद्धा ती इथे आलेली नाहीये.
ओके ओके
कारण जिच्या नावावरती गाडी आहे तो आरोपी आहेच ना, मग त्याला का आणलं नाही हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
ओके ओके. तर आपण पाहू शकता निदान ज्या गौतमी पाटीलच्या नावावर ही गाडी होती तिची कदाचित पोलिसांनी चौकशी करावी आणि नेमकं या घटनेमागे नेमकं कोण आहे याची माहिती तपास जो आहे तो पोलिसांनी करावा अशी मागणी आंदोलकांची आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, परंतु ते आता काही कामानिमित्त आत गेलेत. मात्र बघू शकता मागील 2 तासापासून हे आंदोलक या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत आणि फक्त गौतमी पाटीलला आमच्या समोर आणावं आणि तिची चौकशी करावी आणि या अपघाताला नेमका जबाबदार कोण आहे याची सत्य माहिती जी आहे ती आमच्या समोर यावी अशी मागणी जी आहे ती या आंदोलकाची आहे. आणि जोपर्यंत गौतमी पाटीलला आमच्या समोर आणलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा जो आहे तो या आंदोलकांनी घेतलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.
हजर करा, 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 हजर करा. क्लिअर चेहरा दिसला पाहिजे ड्रायव्हरचा, असा एकही सीसीटीव्ही दाखवण्यात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल की लोक आहे आणि हा जो परिसर आहे तो सिंहगड पोलीस ठाण्याचा परिसर आहे. सिंहगड पोलीस ठाण्याच्या आवारात ही सर्व लोक जी आहेत ती एकत्र जमली आहेत आणि यांचं म्हणणं असं आहे की प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील त्यांना या ठिकाणी आणलं जावं. आणि याचं कारण म्हणजे 30 सप्टेंबरच्या पहाटे पुण्यातील नवले पुलाजवळ एक अपघात झाला आणि ज्या गाडीनं अपघात झाला ती गाडी gautami patil यांच्या नावावर आहे. gautami patil यांच्या नावावर असलेल्या या वाहनानं एका रिक्षाला धडक दिली. या रिक्षात असलेली एक व्यक्ती जखमी झाली. 30 तारखेला हा अपघात झाला. त्यानंतर मध्ये 2 दिवस उलटले, मात्र पोलिसांकडनं कुठलीही कारवाई केली जात नाही असा यांचा आरोप आहे. आणि यासाठीच हे लोक जे आहेत या ठिकाणी जमलेत. पोलीस ठाण्यासमोर हा संपूर्ण मॉब तुम्ही पाहू शकता.
असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
या अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे काही नातेवाईक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांची मागणी नेमकी काय आहे ते. आता तुम्ही त्यांचे भाऊ आहात का, कोण आहेत? या इकडे एक मिनिट इकडे.
कारवाईची मागणी
काय झालं नेमकं, काय तुमचं नेमकं काय झालं, तुमची मागणी काय ते?
आमचं म्हणणे एकच आहे, आमची मागणी अशी आहे की आमच्या भावाला जर पहाटे 3 वाजता जाऊन 10 रुपयाच्या पॅसेंजर साठी तो रोडवर उभा राहतोय आणि गाडी उभी ठेवलेली, ही गाडी मागून येते, डायरेक्ट गाडीला ठोकून जाते, ठोकून जाते.
इकडे इकडे असं इकडे इकडे बघा. हा
त्यानंतर गाडी 3 पलटे खाऊन भाऊ तिथं गाडीच्या खाली पडलाय.
हा
तिथलं गाडीतनी माणसं उतरतात, ती निघून जातात पळून. अर्ध्या तासांनी माणूस येतोय, गाडी घेऊन जातोय आणि हा माणूस माशासारखा तडफड करतो, त्याला कोणी उचलना.
बरं बरं
आज रिक्षावाल्यांनी जर मदत केली नसती तर माझा भाऊ मेला असता.
बरं.
हा, आज जर समजा gautami patil असू किंवा तो ड्रायव्हर असू, त्यांना एखादा भाऊ असेल किंवा त्याच्यावर जर वेळ आला असती किंवा ह्या एवढे अधिकारी आहेत यांचा पोरगा जर तिथं असता तर ह्यांनी तिला गचंडी धरून आणली असती का नसती?
तुमची मागणी काय? आता पोलिसांनी जो कोणी ड्रायव्हर होता त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय,
अजून ते वक्की आहे का नाही हे कुणी सांगितले?
मग तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की तो ओरिजिनल ड्रायव्हर नाही, त्यांनी गाडी ज्या टायमाला गाडी टोचन करून आणली त्या टायमाला दुसरा ड्रायव्हर आणला आणि दुसरा ड्रायव्हर आणूनच त्यांनी आहे ना की त्या ड्रायव्हरची मेडिक्लेम काय कुठल्या गोष्टीची प्रोसिजर झाली हे आम्हाला दाखवलीच नाही.
अच्छा,
आणि आमची मागणी काय होती की समजा कात्रज बसनी गाडी आलेली, कात्रज बोगद्याच्या तिथं पण सीसीटीव्ही कॅमेरे, अख्ख्या हायवे रोडला सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
ओके.
पुण्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते आणि तुम्ही सांगता की हे बंद आहे, ते बंद आहे, इकडं माणसं नाही, तिकडं माणसं नाही, किंवा बाहेर गेला, हे कशासाठी?
नाही, पण तुम्ही आता या ठिकाणी गौतमी पाटीलला आमच्या समोर असं म्हणताय, अशी तुमची मागणी आहे.
हा, बरोबर आहे.
ते नेमकं कारण काय, तिला या ठिकाणी कशा आणायचं?
तिला या ठिकाणी कशा तिच्या नाव गाडी आहे, तिने आमच्या माणसाचा जीवावर हानी केलेली आहे.
बरं,
मग तिला काहीतरी कायद्याने झालं पाहिजे ना की बाबा तू अशी नशेत रोज 10 गाड्या घेशील आणि 10 गाड्यांनी माणसं मारशील, मग तुला परवानगी दिली आहे का? मग मी पण उद्या आहे ना तिथे एखाद्या डोक्यात दगड घालतो आणि म्हणून चुकून पडली, मी येणार आहे, हे चालेल का?
ओके, बरं, ओके ओके. तर आपण पाहू शकता 30 सप्टेंबरच्या पहाटे हा अपघात घडला. या ठिकाणी ज्याने हा अपघात म्हणजे ज्याच्या गाडीनं हा अपघात झाला त्या ड्रायव्हरच्या विरोधात या पुण्यातील सिंहगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे. मात्र या ठिकाणी जे लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याच्या नावावर ही गाडी आहे त्या गौतमी पाटील इथं आणावं आणि त्या गाडीत आणखी कोण कोण होतं याची सखोल चौकशी केली जावी अशी यांची मागणी आहे. मावशी, कोण होतं त्या अपघातात जखमी झालेला कोण आहे?
माझा पुतण्या आहे.
काय झालं नेमकं?
आता ऍक्सिडेंट पहाटे झालेला आहे तिथे, तेव्हा आम्ही घरात होतो.
हा,
त्याच्यामुळे तिथं नक्की नेमकं काय झालं हे माहिती नाहीये, पण नंतर आम्हाला फोन आले सगळीकडनं, तेव्हा कळालं आम्हाला की असं असं भयानक ऍक्सिडेंट झालेला आहे म्हणून.
ओके. कोण कोण होता, त्याचं नाव काय? जो जखमी झाला त्याचं नाव काय?
जखमी झाले ते माझे वडील आहेत, त्यांचं नाव सामाजी विठ्ठल मरगळे. दीनानाथ हॉस्पिटल इथे त्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे. त्या व्यतिरिक्त मला हे सांगायचंय, जे पोलिसांकडे असा कोणताच ठोस पुरावा नाहीये, I witness व्यतिरिक्त असा कोणताच ठोस पुरावा नाहीये की ज्यात हे क्लिअर होईल की गौतमी पाटील मॅडम त्या गाडीत नव्हत्या आणि जो आरोपी आता पोलिसांनी जमा केलेला आहे त्या आरोपी तो तिथं ऍक्च्युअल प्लेस मध्ये होता. असा कोणताच पुरावा, असा कोणताच सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांकडे नाहीये.
ओके. नाही, परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केला. पोलिसांचं असं म्हणणं आहे की ज्यानं जो हा गाडी चालवत होता त्याच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला असं पोलिसांचं म्हणणं आहे.
तो ऍक्च्युअल आरोपीच नाहीये, कारण की I witness जे मला येऊन सांगितलं, जे सकाळी त्या परिस्थितीत तिथे जे माझ्या वडिलांना घेऊन आले होते त्यांनी जे स्टेटमेंट मला दिले, त्यांनी जे स्टेटमेंट नंतर पोलिसांना दिले आणि नंतर जे स्टेटमेंट त्यांनी चार लोकांमध्ये बोलले ते पण मला माहिती आहेत.
बरं,
आणि जो ऍक्च्युअल आरोपी होता तो काय बोलला, काय काय बोलला, त्यांनी कोणाकोणाची नावं घेतली, त्यांनी कशा प्रकारे दबाव त्यावेळी तिथे दिला, त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. आणि पंचनामा व्हायच्या आधी ती गाडी तिथून टो करून कोण घेऊन गेलं आणि तो टो करून घेऊन गेला तर तो कुठं घेऊन गेला आणि मग ती गाडी पोलिसांना सापडली कुठे, याचा कशाचाही संदर्भ कुठेच लागत नाहीये.
ओके
तो संदर्भ समोर आणा.
ओके. तर आपण पाहू शकता ही जी घटना घडली त्या ज्या ड्रायव्हर विरोधात गुन्हा दाखल केला तो ड्रायव्हर तो नव्हताच, त्याऐवजी दुसराच कोणीतरी होतं असा यांचा आरोप आहे आणि त्यामुळे त्या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी केली जावी अशी मागणी जी आहे ते हे सर्व नागरिक करताना दिसत आहेत. जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव काय होतं
सामाजी विठ्ठल मरगळे.
आणि हे आता हे कोण आहे, कुठून आहे सगळे हे?
हे माझी सगळी फॅमिली आहे, ही फॅमिली आहे माझी.
सगळे फॅमिली, सगळे नातेवाईक आहेत, पाहुणे, त्याच्यात इतर कोणीही नाहीये.
आम्ही 2 दिवस आम्ही 2 दिवस आमच्या पेशंटची हालत खूप क्रिटिकल असल्यामुळे आम्ही पूर्ण फोकस हा पेशंटवर केला होता. याचाच हलगर्जीपणाने सगळा विचार आपल्या प्रशासनाने केलाय. त्यामुळे त्यांना असं वाटलं आम्ही सामान्य तर काही करू शकत नाही, पण आज ही वेळ आलेली आहे जिथं आम्हाला आमची एकजूट दाखवावी लागते आणि एक सामान्य माणूस पैशाच्या दबावाखाली आणि राजकीय दबावाखाली न येता काय काय करू शकतो हा आज माझा समाज आणि माझी फॅमिली दाखवणार आहे त्यांना.
ओके, पाहू शकता जे रिक्षा चालक या अपघातात जखमी झाले त्यांचे हे नातेवाईक आहेत, म्हणजे त्याच परिसरातले भावकी गावकी किंवा गावात राहणारे सगळे रहिवासी आहेत. आणि जो मूळ ड्रायव्हर होता ज्याने हा अपघात केला त्यांना समोर आणावं अशी मागणी केली जात आहे. आणि खरं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात आता 2 दिवस उलटले तरी अद्यापही ज्या प्रसिद्ध नृत्यांगना gautami patil यांच्या नावावर जी गाडी आहे तिच्याकडे अद्याप चौकशी का केली नाही अशी देखील यांची मागणी आहे. या ठिकाणी काही शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी देखील आहेत, ते देखील या गावकऱ्यांसोबत या ठिकाणी एकत्र जमा झाले. काही नेमकं म्हणणं काय, गौतमी पाटीलला या ठिकाणी हजर करा किंवा तिला आमच्या समोर आणा अशी जी मागणी केली जाते ती मागणी नेमकी कशासाठी आहे?
कसं झालं की 30 तारखेला हा अपघात झाला. 3 दिवस ही मुलगी हेलपाटे मारत होती आणि ती कंटाळली शेवटी. मग तिने संपर्क साधला की ताई असं असं झालेलं आहे, याच्यात आम्हाला काहीतरी न्याय मिळवून द्या की आमच्यासाठी निदान उभे राहा, गरीबाला कोणी वाली नसतो खरं बघायला गेलं तर. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी इथे आलो. सगळी परिस्थिती पोलिसांकडूनही समजून घेतली, यांच्याकडनंही समजून घेतली, पण खूप विसंगती आहे यांच्या बोलण्यामध्ये, त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. कारण अपघातग्रस्त गाडी जी होती ती टो करण्यासाठी कोणी फोन केला होता त्या टो करणाऱ्या सर्व्हिस सेंटरला?
नाही, तुम्हाला पोलिसांच्या जबाबात विसंगती आहे असं म्हणताय, नेमकं तुम्हाला काय चुकीचं वाटतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित त्याचा तपास केला गेलेला नाहीये. यामध्ये जी गाडी टो करून नेली अपघाताच्या जागेवरनं, तर ती नेमकी कोणी केली आणि कोणी त्यांना फोन केला, मग नेमका फोन ज्यांनी केला तो होता का अजून तिसराच कोणीतरी यांनी आरोपी म्हणून पकडलेला आहे, हा सगळा वेगवेगळा विषय आहे पूर्णपणे. आणि तो सत्य समोर आला पाहिजे इतकंच या घरातल्या लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जे आहे ते सत्य समोर आणा. आणि जी गौतमी पाटीलला 30 तारखेला नोटीस दिली आहे असं साहेबांचं म्हणणं आहे, तर 30 तारखेला दिल्यानंतर आज 3 दिवस होऊन गेले तरी सुद्धा ती इथे आली नाहीये. म्हणजे तिन्ही पोलिसांना पण हलक्यात घेतलेलं आहे आणि या केसला सुद्धा हलक्यात घेतलंय की
आम्ही मध्यमवर्गीय माणसं आहे, ह्या डिपार्टमेंट.
एक मिनिट.
यामध्ये गौतमी पाटीलच्या नावावरती गाडी आहे, तिच्या गाडीमुळे एका व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आज तो मृत्यूशी झुंज देतोय दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. असं असताना एक संवेदना, एक माणूस म्हणून संवेदना, तू कलाकार आहेस ना, तू तुझी कला सादर करतेस ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचा बिहार तू करूनच ठेवलेला आहेस ना, पण निदान संवेदना एक माणूस म्हणून दाखव, एवढीच यांची अपेक्षा आहे की तू एकदा येऊन बघ ह्या घरातल्यांचे काय हाल आहेत. अशा पद्धतीने तुझ्याकडे 10 गाड्या असतील, त्याच्यावरती कुठले कुठले वेगवेगळे ड्रायव्हर असतील, मग तुम्ही त्या लोकांना उडवणार का रस्त्यावरच्या सामान्य माणसांना?
ओके, अच्छा,
तुम्हाला अधिकार दिलाय का? हेच जर सामान्य कुटुंबातलं जर घडलं असतं ना तर पोलिसांनी 10व्या मिनिटाला इथं हजर केलं असतं. पण आज तिच्या डोक्यावरती पुढाऱ्यांचा हात आहे, वेगवेगळे फोन यांना येत आहेत, त्यांचा दबाव आहे, म्हणून केवळ 3 दिवस झाले तरी सुद्धा ती इथे आलेली नाहीये.
ओके, ओके
कारण जिच्या नावावरती गाडी आहे तो आरोपी आहेच ना, मग त्याला का आणलं नाही हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
ओके ओके. तर आपण पाहू शकता, निदान ज्या गौतमी पाटीलच्या नावावर ही गाडी होती तिची कदाचित पोलिसांनी चौकशी करावी आणि नेमकं या घटनेमागे नेमकं कोण आहे याची माहिती तपास जो आहे तो पोलिसांनी करावा अशी मागणी आंदोलकांची आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, परंतु ते आता काही कामानिमित्त आत गेलेत. मात्र बघू शकता, मागील 2 तासापासून हे आंदोलक या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत आणि फक्त गौतमी पाटीलला आमच्या समोर आणावं आणि तिची चौकशी करावी आणि या अपघाताला नेमका जबाबदार कोण आहे याची सत्य माहिती जी आहे ती आमच्या समोर यावी अशी मागणी जी आहे ती या आंदोलकाची आहे. आणि जोपर्यंत गौतमी पाटीलला आमच्या समोर आणलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा जो आहे तो या आंदोलकांनी घेतलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.
हजर करा, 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 हजर करा. क्लिअर चेहरा दिसला पाहिजे ड्रायव्हरचा, असा एकही सीसीटीव्ही दाखवण्यात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असलाल की लोक आहे आणि हा जो परिसर आहे तो सिंहगड पोलीस ठाण्याचा परिसर आहे. सिंहगड पोलीस ठाण्याच्या आवारात ही सर्व लोक जी आहेत ती एकत्र जमली आहेत आणि यांचं म्हणणं असं आहे की प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील त्यांना या ठिकाणी आणलं जावं आणि याचं कारण म्हणजे 30 सप्टेंबरच्या पहाटे पुण्यातील नवले पुलाजवळ एक अपघात झाला आणि ज्या गाडीनं अपघात झाला ती गाडी गौतमी पाटील यांच्या नावावर आहे. गौतमी पाटील यांच्या नावावर असलेल्या या वाहनानं एका रिक्षाला धडक दिली. या रिक्षात असलेली एक व्यक्ती जखमी झाली. 30 तारखेला हा अपघात झाला, त्यानंतर मध्ये 2 दिवस उलटले, मात्र पोलिसांकडून कुठलीही कारवाई केली जात नाही असा यांचा आरोप आहे आणि यासाठीच हे लोक जे आहेत या ठिकाणी जमलेत. पोलीस ठाण्यासमोर हा संपूर्ण मॉब तुम्ही पाहू शकता.
असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
या अपघातात जखमी झालेल्या तरुणाचे काही नातेवाईक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांची मागणी नेमकी काय आहे ते. आता तुम्ही त्यांचे भाऊ आहात का, कोण आहेत? या इकडे एक मिनिट इकडे.
कारवाईची मागणी
काय झालं नेमकं, काय तुमचं नेमकं काय झालं, तुमची मागणी काय ते?
आमचं म्हणणे एकच आहे, आमची मागणी अशी आहे की आमच्या भावाला जर पहाटे 3 वाजता जाऊन 10 रुपयाच्या पॅसेंजर साठी तो रोडवर उभा राहतोय आणि गाडी उभी ठेवलेली, ही गाडी मागून येते, डायरेक्ट गाडीला ठोकून जाते, ठोकून जाते, त्यानंतर गाडी 3 पलटे खाऊन भाऊ तिथं गाडीच्या खाली पडलाय.
इकडे इकडे असं इकडे इकडे बघा. हा हा
तिथलं गाडीतनी माणसं उतरतात, ती निघून जातात पळून. अर्ध्या तासांनी माणूस येतोय, गाडी घेऊन जातोय आणि हा माणूस माशासारखा तडफड करतो, त्याला कोणी उचलना. आज रिक्षावाल्यांनी जर मदत केली नसती तर माझा भाऊ मेला असता.
बरं.
हा, आज जर समजा gautami patil असू किंवा तो ड्रायव्हर असू, त्यांना एखादा भाऊ असेल किंवा त्याच्यावर जर वेळ आली असती किंवा या एवढे अधिकारी आहेत यांचा पोरगा जर तिथं असता तर ह्यांनी तिला गचंडी धरून आणली असती का नसती?
तुमची मागणी काय? आता पोलिसांनी जो कोणी ड्रायव्हर होता त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे,
अजून ते वक्की आहे का नाही हे कुणी सांगितले?
मग तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की तो ओरिजिनल ड्रायव्हर नाही, त्यांनी गाडी ज्या टायमाला गाडी टोचन करून आणली त्या टायमाला दुसरा ड्रायव्हर आणला आणि दुसरा ड्रायव्हर आणूनच त्यांनी आहे ना की त्या ड्रायव्हरची मेडिक्लेम काय कुठल्या गोष्टीची प्रोसिजर झाली हे आम्हाला दाखवलीच नाही.
अच्छा,
आणि आमची मागणी काय होती की समजा कात्रज बसनी गाडी आलेली, त्या कात्रज बोगद्याच्या तिथं पण सीसीटीव्ही कॅमेरे, अख्ख्या हायवे रोडला सीसीटीव्ही कॅमेरे, पुण्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते आणि तुम्ही सांगता की हे बंद आहे ते बंद आहे, इकडं माणसं नाही तिकडं माणसं नाही किंवा बाहेर गेला, हे कशासाठी?
ओके. नाही, पण तुम्ही आता या ठिकाणी गौतमी पाटीलला आमच्या समोर असं म्हणताय, अशी तुमची मागणी आहे, ते नेमकं कारण काय?
हा बरोबर आहे.
तिला या ठिकाणी कशा आणायचं?
तिला या ठिकाणी कशा तिच्या नाव गाडी आहे, तिने आमच्या माणसाचा जीवावर हानी केलेली आहे, मग तिला काहीतरी कायद्याने झालं पाहिजे ना की बाबा तू अशी नशात रोज 10 गाड्या घेशील आणि 10 गाड्यांनी माणसं मारशील, मग तुला परवानगी दिली आहे का?
बरं,
मग मी पण उद्या आहे ना तिथे एखाद्या डोक्यात दगड घालतो आणि म्हणून चुकून पडली मी येणार आहे, हे चालेल का?
ओके, बर, ओके ओके. तर आपण पाहू शकता 30 सप्टेंबरच्या पहाटे हा अपघात घडला. या ठिकाणी ज्याने हा अपघात म्हणजे ज्याच्या गाडीनं हा अपघात झाला त्या ड्रायव्हरच्या विरोधात या पुण्यातील सिंहगड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे. मात्र या ठिकाणी जे लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याच्या नावावर ही गाडी आहे त्या gautami patil इथं आणावं आणि त्या गाडीत आणखी कोण कोण होतं याची सखोल चौकशी केली जावी अशी यांची मागणी आहे. मावशी, कोण होतं त्या अपघातात जखमी झालेला कोण आहे?
माझा पुतण्या आहे.
काय झालं नेमकं?
आता ऍक्सिडेंट पहाटे झालेला आहे तिथे, तेव्हा आम्ही घरात होतो. त्याच्यामुळे तिथं नक्की नेमकं काय झालं हे माहिती नाहीये, पण नंतर आम्हाला फोन आले सगळीकडनं, तेव्हा कळालं आम्हाला की असं असं भयानक ऍक्सिडेंट झालेला आहे म्हणून.
ओके, कोण कोण होता, त्याचं नाव काय? जो जखमी झाला त्याचं नाव काय?
जखमी झाले ते माझे वडील आहेत, त्यांचं नाव सामाजी विठ्ठल मरगळे. दीनानाथ हॉस्पिटल इथे त्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे. त्या व्यतिरिक्त मला हे सांगायचंय, जे पोलिसांकडे असा कोणताच ठोस पुरावा नाहीये, I witness व्यतिरिक्त असा कोणताच ठोस पुरावा नाहीये की ज्यात हे क्लिअर होईल की gautami patil मॅडम त्या गाडीत नव्हत्या आणि जो आरोपी आता पोलिसांनी जमा केलेला आहे त्या आरोपी तो तिथं ऍक्च्युअल प्लेस मध्ये होता. असा कोणताच पुरावा, असा कोणताच सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांकडे नाहीये.
ओके, नाही, परंतु ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केला. पोलिसांचं असं म्हणणं आहे की ज्यानं जो हा गाडी चालवत होता त्याच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला असं पोलिसांचं म्हणणं आहे.
तो ऍक्च्युअल आरोपीच नाहीये, कारण की I witness जे मला येऊन सांगितलं, जे सकाळी त्या परिस्थितीत तिथे जे माझ्या वडिलांना घेऊन आले होते त्यांनी जे स्टेटमेंट मला दिले, त्यांनी जे स्टेटमेंट नंतर पोलिसांना दिले आणि नंतर जे स्टेटमेंट त्यांनी चार लोकांमध्ये बोलले ते पण मला माहिती आहेत.
बरं,
आणि जो ऍक्च्युअल आरोपी होता तो काय बोलला, काय काय बोलला, त्यांनी कोणाकोणाची नावं घेतली, त्यांनी कशा प्रकारे दबाव त्यावेळीही तिथे दिला, त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. आणि पंचनामा व्हायच्या आधी ती गाडी तिथून टो करून कोण घेऊन गेलं आणि तो टो करून घेऊन गेला तर तो कुठं घेऊन गेला आणि मग ती गाडी पोलिसांना सापडली कुठे, याचा कशाचाही संदर्भ कुठेच लागत नाहीये. तो संदर्भ समोर आणा.
ओके, तर आपण पाहू शकता ही जी घटना घडली, त्या ज्या ड्रायव्हर विरोधात गुन्हा दाखल केला तो ड्रायव्हर तो नव्हताच, त्याऐवजी दुसराच कोणीतरी होतं असा यांचा आरोप आहे आणि त्यामुळे त्या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी केली जावी अशी मागणी जी आहे ते हे सर्व नागरिक करताना दिसत आहेत. जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव काय होतं?
सामाजी विठ्ठल मरगळे.
आणि हे आता हे कोण आहे, कुठून आहे सगळे हे?
हे माझी सगळी फॅमिली आहे, ही
सगळे फॅमिली, सगळे नातेवाईक
अच्छा,
फॅमिली आहे माझी.
आहेत, पाहुणे, त्याच्यात इतर कोणीही नाहीये.
आम्ही दोन दिवस आमच्या पेशंटची हालत खूप क्रिटिकल असल्यामुळे आम्ही पूर्ण फोकस हा पेशंटवर केला होता. याचाच हलगर्जीपणाने सगळा विचार आपल्या प्रशासनाने केलाय, त्यामुळे त्यांना असं वाटलं आम्ही सामान्य तर काही करू शकत नाही, पण आज ही वेळ आलेली आहे जिथं आम्हाला आमची एकजूट दाखवावी लागते आणि एक सामान्य माणूस पैशाच्या दबावाखाली आणि राजकीय दबावाखाली न येता काय काय करू शकतो हा आज माझा समाज आणि माझी फॅमिली दाखवणार आहे त्यांना.
ओके, पाहू शकता जे रिक्षा चालक या अपघातात जखमी झाले त्यांचे हे नातेवाईक आहेत, म्हणजे त्याच परिसरातले भावकी गावकी किंवा गावात राहणारे सगळे रहिवासी आहेत आणि जो मूळ ड्रायव्हर होता ज्याने हा अपघात केला त्यांना समोर आणावं अशी मागणी केली जात आहे. आणि खरं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात आता 2 दिवस उलटले तरी अद्यापही ज्या प्रसिद्ध नृत्यांगना gautami patil यांच्या नावावर जी गाडी आहे तिच्याकडे अद्याप चौकशी का केली नाही अशी देखील यांची मागणी आहे. या ठिकाणी काही शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी देखील आहेत, ते देखील या गावकऱ्यांसोबत या ठिकाणी एकत्र जमा झाले. काही नेमकं म्हणणं काय, गौतमी पाटीलला या ठिकाणी हजर करा किंवा तिला आमच्या समोर आणा अशी जी मागणी केली जाते ती मागणी नेमकी कशासाठी आहे?
कसं झालं की 30 तारखेला हा अपघात झाला. 3 दिवस ही मुलगी हेलपाटे मारत होती आणि ती कंटाळली शेवटी. मग तिने संपर्क साधला की ताई असं असं झालेलं आहे, याच्यात आम्हाला काहीतरी न्याय मिळवून द्या की आमच्यासाठी निदान उभे राहा, गरीबाला कोणी वाली नसतो खरं बघायला गेलं तर. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी इथे आलो. सगळी परिस्थिती पोलिसांकडूनही समजून घेतली, यांच्याकडनंही समजून घेतली, पण खूप विसंगती आहे यांच्या बोलण्यामध्ये, त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. कारण अपघातग्रस्त गाडी जी होती ती टो करण्यासाठी कोणी फोन केला होता त्या टो करणाऱ्या सर्व्हिस सेंटरला?
नाही, तुम्हाला पोलिसांच्या जबाबात विसंगती आहे असं म्हणताय, नेमकं तुम्हाला काय चुकीचं वाटतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित त्याचा तपास केला गेलेला नाहीये. यामध्ये जी गाडी टो करून नेली अपघाताच्या जागेवरनं, तर ती नेमकी कोणी केली आणि कोणी त्यांना फोन केला, मग नेमका फोन ज्यांनी केला तो होता का अजून तिसराच कोणीतरी यांनी आरोपी म्हणून पकडलेला आहे, हा सगळा वेगवेगळा विषय आहे पूर्णपणे. आणि तो सत्य समोर आला पाहिजे इतकंच या घरातल्या लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जे आहे ते सत्य समोर आणा. आणि जी गौतमी पाटीलला 30 तारखेला नोटीस दिली आहे असं साहेबांचं म्हणणं आहे, तर 30 तारखेला दिल्यानंतर आज 3 दिवस होऊन गेले तरी सुद्धा ती इथे आली नाहीये. म्हणजे तिन्ही पोलिसांना पण हलक्यात घेतलेलं आहे आणि या केसला सुद्धा हलक्यात घेतलंय की यामध्ये
आम्ही मध्यमवर्गीय माणसं ह्या
एक मिनिट.
यामध्ये गौतमी पाटीलच्या नावावरती गाडी आहे. तिच्या गाडीमुळे एका व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आज तो मृत्यूशी झुंज देतोय दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. असं असताना एक संवेदना, एक माणूस म्हणून संवेदना, तू कलाकार आहेस ना, तू तुझी कला सादर करतेस ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचा बिहार तू करूनच ठेवलेला आहेस ना, पण निदान निदान संवेदना एक माणूस म्हणून दाखव, एवढीच यांची अपेक्षा आहे की तू एकदा येऊन बघ ह्या घरातल्यांचे काय हाल आहेत. अशा पद्धतीने तुझ्याकडे 10 गाड्या असतील, त्याच्यावरती कुठले कुठले वेगवेगळे ड्रायव्हर असतील, मग तुम्ही त्या लोकांना उडवणार का रस्त्यावरच्या सामान्य माणसांना? तुम्हाला अधिकार दिलाय का? हेच जर सामान्य कुटुंबातलं जर घडलं असतं ना तर पोलिसांनी 10व्या मिनिटाला इथं हजर केलं असतं. पण आज तिच्या डोक्यावरती पुढाऱ्यांचा हात आहे, वेगवेगळे फोन यांना येत आहेत, त्यांचा दबाव आहे, म्हणून केवळ 3 दिवस झाले तरी सुद्धा ती इथे आलेली नाहीये. कारण जिच्या नावावरती गाडी आहे तो आरोपी आहेच ना, मग त्याला का आणलं नाही हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
तर आपण पाहू शकता, निदान ज्या गौतमी पाटीलच्या नावावर ही गाडी होती तिची कदाचित पोलिसांनी चौकशी करावी आणि नेमकं या घटनेमागे नेमकं कोण आहे याची माहिती तपास जो आहे तो पोलिसांनी करावा अशी मागणी आंदोलकांची आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, परंतु ते आता काही कामानिमित्त आत गेलेत. मात्र बघू शकता, मागील 2 तासापासून हे आंदोलक या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत आणि फक्त गौतमी पाटीलला आमच्या समोर आणावं आणि तिची चौकशी करावी आणि या अपघाताला नेमका जबाबदार कोण आहे याची सत्य माहिती जी आहे ती आमच्या समोर यावी अशी मागणी जी आहे ती या आंदोलकाची आहे. आणि जोपर्यंत गौतमी पाटीलला आमच्या समोर आणलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही असा आक्रमक पवित्रा जो आहे तो या आंदोलकांनी.